मित्रांनो, तुम्हाला नाईटी हवी आहे, चला दाखवतो. नाईट वेअर हवाय, चला दाखवतो. त्याचबरोबर तुम्हाला इथे मेन्स वेअरचं सुद्धा कलेक्शन पाहायला मिळणार आहे आणि बेडशीट सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमच्या kesaria textile company मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, माझ्या चारही बाजूला नवीन कलेक्शन्स, जबरदस्त पॅटर्न्स आणि छान अशा प्रकारचं सर्व नाईटी नाईट वेअरचं कलेक्शन आलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर तुम्ही इथे पाहू शकता की किती सुंदर अशा पॅकिंग मध्ये तुम्हाला इथे नाईटीचा कलेक्शन पाहायला मिळणार आहे. आणि इथे तुम्हाला ज्या प्रकारचा कलेक्शन हवे, ज्या प्रकारचे पॅटर्न हवे ना, सर्व तुम्हाला kesaria textile company पाहायला मिळतील. पण त्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथे तुम्ही पाहू शकता हँगर मध्ये नवीन नवीन पॅटर्न्स, नवीन नवीन कलेक्शन्स तुम्हाला अशा प्रकारचे आम्ही यामुळे दाखवतो की तुम्हाला कळेल की इथे डिझायनर्स जे आपल्याला नाईटी हवी किंवा नाईट वेअरचं कलेक्शन हवंय ते कसं राहणार आहे. तर तुम्ही बघा पाहू शकता कॉटन बेस मध्ये हवंय, लायक्रा बेस मध्ये हवंय, कप्तान मध्ये हवंय आणि त्याचबरोबर ट्रॅक पॅन्टचं सुद्धा आपल्याकडे कलेक्शन्स आलेलं आहे. तुम्हाला साईज वाईज हवंय, सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. पण त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आपण वन बाय वन आपण सर्व कलेक्शन्स पाहूया आणि बघूया की कलेक्शन्स कसं राहणार आहे आणि कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आता तुम्ही पाहू शकता की अंतरंग वस्त्र ज्याला आपण म्हणतो ना, ते सर्व इथेच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता एकदम लाईट बेस मध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन्स पाहायला मिळतील. पण मित्रांनो, फरक एवढाच आहे की तुम्ही तुमच्या व्यवसायाला कशा दृष्टिकोनाने पाहताय त्याचा रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर राहणार आहे आणि तेच पुढे तुम्हाला भविष्यात कामात येईल. आता नाईट वेअरचं आपण जर कलेक्शन बघितलं तर तुम्ही पाहू शकता की नाईटी आपल्याकडे पंच्याऐंशी रुपयापासून सुरू होते. बघा तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला कलर चार्ट चारचा राहणार आहे, डिझाईन्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. पण त्याच्यात आपण जर बघितलं तर लायक्रा बेस हवंय तुम्हाला तर सर्व त्याच्यात तुम्हाला रेट वाईज वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा एकशे पंधरा रुपयाला तुम्हाला हे पण लायक्रा बेस मध्ये तुम्हाला दाखवतोय. म्हणजे बघा ही अशी वस्तू तुम्हाला दाखवतोय की ज्याचा फायदा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये राहणार, कारण ही वस्तू सर्वांना अति आवश्यक असते आणि गरजेची ही तुम्हाला प्रोडक्ट तुम्हाला ही आम्ही दाखवत आहोत. तर तुम्ही पाहू शकता की ज्या कलेक्शन्स लायक्रा बेसवरती हे डिझाईन तुम्ही पाहू शकता की वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. लाईट असो, डार्क असो किंवा ज्या प्रकारचे तुम्हाला प्रिंट हवे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. म्हणजे सुरुवात कितीला आहे, फक्त पंच्याऐंशी पासून तुम्हाला सुरुवात होते आणि त्याच्यात तुम्हाला अशा प्रकारचे जे पॅटर्न्स आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळतील. मॅचिंग जी राहणार आहे ती चारची राहणार आहे. त्याच्यात तुम्हाला डिझाईन्स जे हवे आहे ते लायक्रा बेस तुम्हाला पाहायला मिळतील, कॉटन बेस तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता कप्तान शो तुम्हाला करतोय मी की याच्यात सुद्धा आपल्याकडे जे पॅटर्न्स आहे, जे प्रिंट तुम्हाला पाहायला मिळतील त्या वेगवेगळ्या पाहायला मिळतील. बघा सुंदर, म्हणजे आपल्याकडे ज्या महिला येतात त्यांना कशा प्रकारचं पॅटर्न हवंय ते ओळखणं फार गरजेचं आहे. आता कॉटन बेस आपण जर बघितलं तर त्याच्यात सुद्धा तुम्हाला बघा अशा प्रकारचे सर्व फॅन्सी प्रिंटेड तुम्हाला नाईट वेअरचं कलेक्शन पाहायला मिळेल. आणि याच्यात तुम्हाला जशी प्रिंट हवी त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे मी दाखवते. आणि तुम्हाला मी सुरुवातीला दाखवलं की आपल्याकडे स्टॉक किती पडलेला आहे, म्हणजे जशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवंय, क्वांटिटीमध्ये हवंय ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार मित्रांनो. आणि इथे तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन्स आम्ही इथे तुम्हाला दाखवत आहोत. म्हणजे तुम्हाला थोडा मोठ्या प्रिंटमध्ये हवंय, लहान प्रिंटमध्ये हवंय, थोडं फ्लावरी पॅटर्न हवंय, जशा प्रकारचं कलेक्शन हवंय ना सर्व तुम्हाला ते मिळेल. आता वळूया आपण बघा, हो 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 सुंदर. आता हे टू पीस मध्ये तुम्हाला मी दाखवतोय किती सुंदर कलेक्शन आहे बघा. तर नाईटी आपण पाहिले, आता नाईट वेअरचं कलेक्शन पाहूया की कशा प्रकारचं पॅटर्न्स हे पाहायला मिळेल. कारण इथे जे पण तुम्हाला कलेक्शन दाखवतोय ना बघा, तुम्हाला कॉलर स्टाईल मध्ये हवंय ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे आपल्याला फक्त डिमांड करायची की मला असा कलेक्शन दाखवा, तर त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आम्ही शो करत राहू. बघा आता कॉटन बेस मध्ये हवंय तर कॉटन बेस मध्ये सुद्धा आपल्याकडे कलेक्शन किती मस्त आहे बघा, सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला आलेलं आहे. आणि टू पीस मध्ये असल्यामुळे फार, आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे कलेक्शनची जास्त गरज असते. आणि आपला ग्राहक हा जेव्हा येतो तर त्याची नीड काय आहे ते सुद्धा ओळखता तुम्ही शिका, कारण तुमच्या ग्राहकांची मागणी जर पूर्ण झाली तर तुमचा व्यवसाय सेटल होणारच आहे. तर अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन तुम्हाला फॅन्सीमध्ये हवे, डिजिटल प्रिंटमध्ये हवे, तर सर्व कलेक्शन तुम्हाला मित्रांनो ते पाहायला मिळतील. ऑर्डर तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोघाही ठिकाणी करू शकता, व्हिडिओ कॉलिंग करू शकता. तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची व्यवस्था केलेली गेली आहे. पीडीएफ तुम्हाला घरी बसले हवंय ना ते सुद्धा तुम्हाला मिळणार. म्हणजे ऑल इन वन कलेक्शन फक्त कुठे भेटणार आहे? kesaria textile company. तर जास्त वेळ घालवू नका, डायरेक्ट भेट द्या आणि बघा तुमच्या व्यवसायाला एक नवीन गती मिळणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओवर. मित्रांनो जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटतो तुम्हाला, तोपर्यंत नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.